आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. तरुण मुलींना देहविक्री व्यवसाय ओढणारी अनेक रॅकेट्स कार्यरत असतात. प्रेमाच्या किंवा मदतीच्या बहाण्याने मुलींचा विश्वास संपादन करून त्यांची विक्री करणारे लोक हे रॅकेट्स चालवतात. मुलींची आयुष्य उद्ध्वस्त करतात. अनेकदा अगदी जवळचे नात्यातले लोकही असे प्रकार करतात. तामिळनाडूतून असाच एक प्रकार आता समोर आलाय. थोरल्या विवाहित बहिणीनेच आपल्या सख्ख्या धाकट्या बहिणीला जबरदस्तीने देहविक्री व्यवसाय ढकलण्याचं कुकर्म केलं आहे. चेन्नई पोलिसांनी चौदा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी दोन आरोपींना अटक केली. थोरल्या बहिणीनेच या चौदा वर्षीय मुलीला देहविक्री व्यवसायात ढकलल्याचं स्पष्ट झालं. बहिणीच्या सासूच्या मदतीने हे आरोपी अल्पवयीन मुलीवर बलात्कार करत होते. या प्रकरणी पोलिसांनी आठ जणांना अटक केली आहे. त्यामध्ये तीन महिला, एक पुजारी, एक केबल टेक्निशियन आणि एक दुकानदार सहभागी आहेत. पीडित मुलगी चेम्मेचेरीची रहिवासी आहे. शिक्षणासाठी ती आपल्या विवाहित बहिणीच्या घरी पदुवनचेरी येथे राहत होती. बहीण आणि तिची सासू यांनी तिला देहविक्री व्यवसाय करायला भाग पाडलं. त्यांनी तिला के के नगर आणि चेंगलपट्टू अशा अनेक ठिकाणी नेलं. त्याच दरम्यान चेंगलपट्टू येथील बाल कल्याण समितीला याबाबत माहिती मिळाली. त्यांनी महिला पोलिसांच्या मदतीने छापेमारी करून या मुलीची सुटका केली. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.